निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. आजकाल ब्रेन ट्यूमरच्या रुग्णांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. विशेषतः तरुणाई या आजाराला बळी पडत आहे. ब्रेन ट्यूमरबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी 8 जून रोजी जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस साजरा केला जातो. तर ब्रेन ट्यूमर म्हणजे नेमकं काय हे पाहूयात. ब्रेन ट्यूमरमध्ये मेंदूच्या सभोवतालच्या सेल्स अनियंत्रितपणे वाढू लागतात. कधी कधी ते इतके पसरतात की ते मेंदूपासून शरीराच्या इतर भागांमध्ये देखील पसरू लागतात. मेंदूच्या आजूबाजूच्या सेल्स आणि डीएनएमध्ये अनेक धोकादायक बदलांमुळे ब्रेन ट्यूमरचा धोका वाढतो. अमेरिकन ब्रेन ट्यूमर असोसिएशनच्या रिपोर्टनुसार दरवर्षी जगभरात 10 लाखांहून अधिक लोक ब्रेन ट्यूमरसारख्या आजारांना बळी पडत आहेत. दरवर्षी सुमारे 90,000 लोकांना याचं निदान होतं. मुलांमध्येही त्याचा धोका झपाट्याने वाढला आहे. त्याची सुरुवातीची लक्षणं समजणं फार कठीण आहे, पण वेळी समजली तर जीव वाचू शकतो. ब्रेन ट्यूमर म्हणजेच मेंदूभोवती सेल्सची अनियंत्रित वाढ किंवा डीएनएमध्ये होणारे बदल. हे बदल खराब आहार, जीवनशैली आणि अनुवंशिक कारणांमुळे देखील होऊ शकतात. त्याचवेळी हे विशिष्ट प्रकारचं रसायन आणि रेडिएशनच्या संपर्कात आल्यामुळे देखील असू शकतं. त्याची लक्षणं वेळीच ओळखणं फार महत्त्वाचं आहे. डोकेदुखी किंवा सकाळी अचानक तीव्र वेदना होणं, मळमळ किंवा उलट्या होणे, डोळ्यांच्या समस्या किंवा दृष्टी खराब होणे, हात आणि पायांना मुंग्या येणे, बोलण्यात अडचण येणे, संपूर्ण दिवस थकवा जाणवणं, काहीही गोष्टी लक्षात ठेवण्यास त्रास होणे ही ब्रेन ट्यूमरची लक्षणं आहेत. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील लोकांना ब्रेन ट्यूमरचा धोका असतो. ब्रेन ट्यूमरमुळे मेंदू आणि शरीरात अनेक बदल होतात. त्याचा परिणाम डोळ्यांवरही होतो. हे ऑप्टिक मज्जातंतूंवर जास्तीत जास्त दबाव टाकतं, ज्यामुळे दृष्टी धूसर होऊ शकते आणि अंधत्व येऊ शकते. ब्रेन ट्यूमरवर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच उपचार घ्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या.